राग एकटाच येतो, पण जाताना आपल्यातली सर्व चांगली लक्षणे घेऊन जातो. संयमसुद्धा एकटाच येतो, पण येताना आपल्यासाठी कायमची चांगली लक्षणे घेऊन येतो. फक्त निवड कोणाची करायची हे आपणच ठरवायचे आहे. जो डोळ्यातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो, तो मन जिंकून कायम हृदयात राहतो. या जगात वाट दाखवणारे अनेक जण असतात, पण चालणारे आपण एकटेच असतो. पडल्यावर हसणारे अनेक जण असतात, पण मदतीचा हात देणारे ते फक्त जिवलगच असतात, ते फक्त जिवलगच असतात. जीवनात स्वतःला आलेल्या अपयशाला कधीच दुसऱ्याला कारणीभूत समजू नका, कारण दिवा विझायला नेहमी हवाच कारणीभूत नसते. कधी कधी दिव्यात तेलही कमी असते, तेलही कमी असते. व्यापता न येणारं अस्तित्व आणि मापता न येणारं प्रेम म्हणजे मातृत्व, मातृत्व. आई वडिलांनी दिलेल्या सल्ल्यावर औषधाप्रमाणे विश्वास ठेवा, कारण ते थोडे कडू असतात, पण जीवनात प्रत्येक वेळी संजीवनी ठरतात. तुमच्याकडे जे आहे त्याची कदर करा. ज्यांना मिळत नाही ते त्यासाठी तळमळत असतात, तळमळत असतात. वेळ ही एखाद्या वाहत्या नदीसारखी असते. एकदा स्पर्श केलेल्या पाण्याला तुम्ही पुन्हा स्पर्श करू शकत नाही, कारण नदीच्या प्रवाहाबरोबर गेलेलं पाणी कधीही परत येत नाही. असेच वेळेचेही आहे. एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, आनंद घ्या. आयुष्याच्या शर्यतीमध्ये फक्त हे महत्त्वपूर्ण नाही की कोण आपल्या पुढे आहे आणि कोण आपल्या पाठीमागे आहे, तर हे सुद्धा पाहिले पाहिजे की कोण आपल्या सोबत आहे आणि आपण कोणासोबत आहोत, आणि आपण कोणासोबत आहोत. जीवनात स्वतःला आलेल्या अपयशाला कधीच दुसऱ्याला कारणीभूत समजू नका, कारण दिवा विझायला नेहमी हवाच कारणीभूत नसते. कधी कधी दिव्यात तेलही कमी असते, तेलही कमी असते. जो फक्त वर्षाचा विचार करतो तो धान्य पेरतो, जो 10 वर्षाचा विचार करतो तो झाडे लावतो, जो आयुष्यभराचा विचार करतो तो माणूस जोडतो, तो माणूस जोडतो. प्रत्येक फूल देवघरात वाहिलं जात नाही, तसं प्रत्येक नातंही मनात जपलं जात नाही. मोजकीच फुलं असतात देवाचरणी शोभणारी, तशी मोजकीच माणसं असतात क्षणोक्षणी आठवणारी.
साखरेची गोडी सेकंदच राहते, पण माणसाच्या स्वभावातील गोडी मात्र शेवटपर्यंत मनात घर करून जाते, शेवटपर्यंत मनात घर करून जाते. पक्षी जेव्हा जिवंत असतो तेव्हा तो किड्या मुंग्यांना खातो, पण जेव्हा पक्षी मरण पावतो तेव्हा तेच किडे मुंग्या त्या पक्षाला खातात. वेळ आणि स्थिती केव्हाही बदलू शकते. कोणाचा अपमान करू नका आणि कोणाला कमीही लेखू नका. धन्यवाद मित्रांनो. Priye Kavite व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.